संध्याकाळच्या वाजले होते 4:30 आणि मग मी झोपेतनं उठली होती. मुलं वगैरे अजून झोपलीच होती. तर मग मी नंतर किचनमध्ये आले. मुलांना जी झोपायच्या आधी औषधं पाजली होती दुपारी, तर ती औषधं वगैरे उचलून ठेवली. नंतर हे पाणी मी झोपायच्या आधी उकळून ठेवलं होतं, तर ते पण छान असं थंड होत आलं होतं. मी ते कळशीत भरून ठेवते. नंतर 2-3 दिवस डिटॉक्स वॉटर पिल्यानंतर आज मी जिरा वॉटर बनवलं होतं. जिरं आणि थोडंसं ओवा घालून पाणी भिजत ठेवलं होतं सकाळी लवकर. ते मी दिवसभर पिते लागल असं. तर दुपारी एकदा पिऊन नंतर मी त्यात पाणी भरून ठेवलं होतं थोडंसं. नंतर मग पाणी वगैरे पिले आणि मग मुलांना पण, मुलं झोपली होती, तर मला माझ्यापुरता चहा करायचा होता थोडा. मला माझ्यासाठी चहा करायचा होता आणि मग मी थोडीशी संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करून ठेवते, जेणेकरून स्वयंपाक करताना जास्त गोंधळ वगैरे होत नाही, संध्याकाळी घाई गडबड होत नाही. नंतर मग मी इथं पाणी जे पिले होते तर ते उचलून वगैरे ठेवलं आणि मग मी जरा शांत बसून पाणी पिले. मुलं झोपली की खूप शांत वातावरण असतं घरात आणि मला खरं तर करमतच नाही मुलं झोपल्यावर. आणि असली की मुलं खूप गोंधळ घालतात, खूप भांडतात, वाटतं कधी झोपणार हे काय माहिती. मग एकदा झोपली की मग घरात मला करमत नाही, शांत शांत वाटतं. मग मी एडिटिंग करत बसते किंवा असंच काहीतरी शूट वगैरे करत बसते. नंतर मग मी माझं थोडंसं आवरलं, फ्रेश झाले, थोडंसं थंड पाण्यानं चेहरा वगैरे धुतला आणि मग नंतर मी केस जरा थोडंसं विंचरले आणि वरती असं बांधून ठेवले, कारण खूप गरम होतं आहे आजकाल. हे मुलांचं पाणी जे मी उकळलं होतं तर ते मी एका कळशीमध्ये ओतून ठेवलं. नंतर मग मला माझ्यासाठी थोडासा चहा करायचा होता. आजकाल चहा पण इतका पिऊ वाटत नाही, खूप गरम होतं, पण चहा पिल्याशिवाय फ्रेशच नाही वाटत संध्याकाळ. मला चहाची सवय आहे, थंडी असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, पण मला सकाळचा आणि संध्याकाळचा चहा लागतोच, किती जरी गरम झालं तरी. मग मी चहा केला माझ्यासाठी. इथं मी चहा करत होते. थोड्याशा पाण्यामध्ये आधी कोरा चहा मी शिजवून घेते आणि वरून मग दूध घालते आणि जास्त वेळ चहा शिजत ठेवते. चहा जास्त वेळ शिजलेला मला आवडतो. चहा शिजतोय तोपर्यंत मग मी भांडी लावत होती. इथं मी निम्मीच भांडी लावली आणि नंतर काय माझ्या लक्षात आलं ते राहिलं ते राहिलंच. नंतर थोडी अशी भांडी लावली. नंतर मग चहा वगैरे मी घेतला. नंतर मला थोडीशी संध्याकाळी तयारी पण स्वयंपाकाची करून ठेवायची होती. तर या पातेल्यात दूध थोडंच होतं. आज सकाळचं दूध मी तापवलंच नव्हतं. मग नंतर मी पातेलं वगैरे खरडून त्यात टाकली, साई थोडीशी होती ती. नंतर मग मला दूध पण तापवायचं होतं. सकाळचं दूध तापवलं नव्हतं. जे पहिलं दूध होतं ते पातेलं पाण्यानं भरून ठेवलं, जेणेकरून घासलं की छान निघतं. नंतर मग घासायला एवढा त्रास नाही होत. नंतर मग जे सकाळचं दूध होतं ती पिशवी धुवून घेतली आणि मग मला ते दूध तापायला ठेवायचं होतं. नंतर मग दूध वगैरे तापायला ठेवलं. आजकाल मुलांना सकाळचं दूध नाही देत. जेव्हा मी मुलांना सकाळचं दूध द्यायची तेव्हा सकाळीच दूध तापलं जायचं. आज होतं कालचं म्हणून ते राहिलं ते राहिलंच. नंतर मग फ्रीजमध्ये जर ठेवलं तर सगळी मलाई अशी पिशवीला लागते, मग ते असं काढावं लागतं. आणि नंतर मग मला इथं दूध तापायला ठेवायचं होतं. तर चहामध्ये दूध थोडंसंच होतं पहिलं, म्हणून मी थोडंसं कच्चं दूध घातलं वरून. कच्च्या दुधाचा चहा नाही चांगला लागत, पण तरी पण मी घातलं, म्हणलं जास्त वेळ शिजवायचं. नंतर मग मी इथं मगाशी जिरं आणि ओवा जे पाणी गाळलं होतं ना, तर ती गाळणी धुवून घेतली आणि मी इथं चहा घेतला आणि दूध तापायला ठेवलं. नंतर मग मी इथं चहा पीत बसले, पण घरात खूप गरम होत होतं. मी गॅलरीचा दरवाजा बंद ठेवते ना, म्हणून मुलं झोपलेले असल्यावर उजेड येतो घरात म्हणून. नंतर मग गॅलरीत गेले आणि छान शांत बसून चहा पिले. नंतर मग घरात आले तर दूध जे तापायला ठेवलं होतं तर ते दूध छान असं उकळलं होतं. तर ते दूध वगैरे उतरून ठेवलं. आणि सकाळी ना माझ्याकडून शौर्यची सायकल काढताना बाल्कनीमध्ये हे पानाचं जे झाड आहे ना माझ्या खाऊच्या पानाचं, तर त्याची एक फांदी तुटली. तर मी ती अशी काचेच्या बॉटलमध्ये लावलं, म्हणजे पाण्यामध्ये ठेवली होती. तर ह्याला छान असे रूट्स आले की नंतर मग मी मातीमध्ये लावेन. मागं पण एकदा माझ्याकडून एक अशीच फांदी तुटली होती. ह्या झाडाच्या फांद्या आहेत ना त्या जास्त नाजूक आहेत, त्यामुळे लगेच तुटतात. अगदी थोडंसं ओढलं खेचलं तरी. झाडाचे जे फांद्या आहेत तर ते मी दोरीवरून वरती पाठवत होते असं गोल गोल फिरवून, तर ते तसं फिरवताना पण माझ्याकडून ही फांदी तुटली होती. तर मी पाण्यामध्ये जास्त दिवस 8-10 दिवस ठेवली होती. नंतर मग मी ही वॉटर बॅग होती शौर्यची एक जुनी, तर ती कट करून त्यामध्ये लावली. तर खूप छान झाड तयार झालं हे. मी हे कोकोपीटमध्ये लावले, कोकोपीट आहे हे. तर हे छान असं पाणी पण कोकोपीटमध्ये लावलं ना तर जास्त पाणी घालायची गरज नाही, जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी ते धरून ठेवतं आणि बाकी सगळं मग पाणी रिलीज होतं त्यातनं. खाली होल पाडला आहे मी, तर गॅलरीमध्ये ठेवलं होतं, खूप धूळ बसते. तर म्हटलं की आता आणलंच आहे, माझ्या लक्षात आलं की आता आणलंच आहे तर हे धुवून घ्यावं. नंतर मग मी हे स्वच्छ धुतलं, छान अशी पानं पण ह्याला आलेली आहेत. तर हे झाड मी म्हणते की गावाला जाताना घेऊन जायचं, गावाकडं पण वेल येईल छान झाडांची, पानाची. जमिनीमध्ये लावलं ना तर वेल खूप उंच जाते आणि खूप छान असं येतं. पण मी इथं छोट्या कुंडीत लावले, त्यामुळे इतकी तशी म्हणावी तशी त्याची ग्रोथ नाही होत. तर जे पाणी उकळलेलं होतं, जर कळशी भरून उरलेलं पाणी मी या जगमध्ये वगैरे भरून ठेवलं इथं. नंतर मला लसूण कोथिंबीर पण सोलून ठेवायची होती, बारीक करून ठेवायचं होतं. मुलं झोपली आहेत तोपर्यंत मी अशी कामं करून घेते, जेणेकरून स्वयंपाक झटपट करता येतो संध्याकाळी. तर मला जेव्हा कळतं ना की उद्या फर्स्ट शिफ्ट आहे तर तेव्हा फक्त मी लसूण कोथिंबीरचं वाटण करून ठेवते उद्यासाठी, नाहीतर नाही ठेवत, फ्रेशच बनवते जर फर्स्ट शिफ्ट नसेल तर.
तर मी इथं लसूण सोलला आत्तासाठी आणि सकाळच्यासाठी. तर सकाळचं आणि आत्ताचं होऊन पण उरेल हा. नंतर मग कोथिंबीर घेतली, तर कोथिंबीर एवढीच होती माझ्याकडं. तर कोथिंबीर नंतर मग स्वच्छ धुवून घेतली आणि कोथिंबीर आणि लसूण जे आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार होते हे दोन्ही. तर म्हटलं की ह्याचबरोबर खोबरं पण थोडंसं घालायचं, म्हणजे भाज्या पण छान होतात. जर रस्सा भाजी केली तर खोबरं घातलेल्या भाज्या छान लागतात. म्हणून मग सकाळी सकाळी खोबरं कुठं वाटत बसायचं, म्हणून मी इथं खोबऱ्याचं काप करून घेतले. तर अशा वेळेस हा माझा चाकू आहे ना, तर फार उपयोगी येतो. जे प्लास्टिकचे चाकू आहेत ना, तर पेरू कापताना किंवा खोबरं असं कापताना ना, तर ते चाकू मोडतात. तर हा चाकू खूप छान आहे त्यासाठी. तर वाटण वगैरे करून ठेवलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.